कालचं धरून सांगू राहिलो तुम्हाला, पाईपलाईन फोडशाल, पाईपलाईन फोडशाल.
बरोबर ना साहेब, आम्ही किती जोडा, आम्ही किती जोडा, चारदा जोडली ना आम्ही आता पाईपलाईन, आम्ही किती जोडा, आम्हाला सांगा ना.
पन्नास वेळेस मोजलं गे मोजलं गेलं इथे. काय करा माणसांची होती आता पाईप आणायला तयार नाही.
बरोबर आहे की नाही? आम्ही चार वेळा जोडली ना, पहिले बारा पंधरा हजार रुपये आम्ही पाईप टाकले, चारदा फोडली, चारदा जोडली, आम्ही किती जोडणार तुम्ही सांगा ना आता.
ते अग्रवाल साहेबच नंबर द्या बरं.
नक्कीच खूपच मोठा प्रश्न आहे हा. फुलंब्री ते पाचोरा रोड चालू आहे. फुलंब्री ते पाचोरा रोड मधील बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेती आणि बऱ्याचशा गोष्टी इथं या रोडसाठी महत्वाच्या आहे.
द्या ना.
बऱ्याचशा टायमाला रोड बनताना रोड बनताना बऱ्याच अडचणी येतात, कॉन्ट्रॅक्टदारला अडचणी येत्या, सरकारला अडचणी येत्या, शेतकऱ्यांना अडचणी येत्या, आजूबाजू परिसरातील नागरिकांना अडचणी येत्या. नक्कीच हा प्रश्न आहे, परंतु हा सरकारची योजना आहे. सरकारनं जर ठरवलं त्या पद्धतीनं तर आता शेतकऱ्यांना आपण विचारू किंवा हा रोड आपण इथून गेला, तुमचं काय म्हणणं आहे बा या रोड बाबतीत?
भरपाई द्यायला पाहिजे ती. हा, आमचं म्हणणं आहे, रोड हा कच्चा बरोबर झालेला नाही.
हम्म
याचं बा- जसं मटेरियल पडायला पाहिजे त्या मुरुम, तो मुरुम पडलेला नाही.
हा हा हा
त्याच्यात इकडची माती काढून तिकडे टाकून त्या तिकडे टाकली, त्यात लावण्यामध्ये टाकून आली आणि इकडची माती तिकडे टाकत्या.
हा हा
आणि असा प्युअर असा म्युअर वापरत नाही हे लोक. आणि एवढं करून आता हे शेतकऱ्यांना पाईप यायच्या पदरचे पाईप टाकले, पहिले पाईप गेले आमचे सहा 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 चढ्या गेल्या, त्याची भरपाई कोण करायला हो साहेब?
बरोबर आहे. तर नक्कीच
आणि ह्या लोकांची भरपाई करायला पाहिजे. एवढा मोठा रोड रोड रुंदा केला शासनानं, मग याला भरपाई द्यायला पाहिजे का?
हम्म
ही बहात्तर मध्ये दुष्काळीमध्ये रस्ता झालेला आहे, मजुराला काम मिळावं म्हणून.
बरं, आता आपलं नाव काय आहे
माझं नाव गंगाधर शनपूर जंगले, कानेगाव.
आणि गाव कोणतं आहे? कानेगाव चिंचोली.
हो.
कानेगाव चिंचोली शहरात मित्रांनो आपण आहोत. आणि बेडा इकडे चांगले पायावर पडून तुम्ही थांबा पलीकुंपा. तर कानेगाव शहरामध्ये आपण आता उभा आहोत आणि जंगले ना, जंगले पाटील साहेब जे आहे, काय नाव, गंगाधर भाऊ जंगले आमच्या सोबत आहे.
हम्म गंगाधर जंगले.
नक्कीच त्यांचं इथं शेत आहे आजूबाजूला. आणि तुमचं किती शेत गेले आहेत आता?
माझं नाही गेलं स्वतः.
बरं, तर हा जो रस्ता आहे या रस्त्यामध्ये येऊन यांचं पाईपलाईन गेलेली आहे, ती आता फुटलेली आहे काम करता करता.
आणि नवी पाईपलाईन टाकली त्यात.
नक्कीच प्रश्न आहे, आत्ताच नाही पाईपलाईन त्यांनी टाकलेली आहे आणि ती आता फुटलेली आहे. मी शेतकरी मित्रांनो, आपण एक सुजाण नागरिक आहात, आपल्या सर्वांना या सगळ्या गोष्टी माहिती आहे. कधी कधी आपल्या संसारामध्ये बऱ्याचशा गोष्टीला आपण प्राधान्य देत राहतो. आपला संसार चांगला चालावा, शेती व्यवसाय चांगला चालावा आणि आपला परिवार चांगल्या सुखा गुणा गोविंदाने जगावं या माध्यमातून आपण सर्वजण काम करतो.
हा, बरोबर.
आपण बघू शकता प्रगतीपथावर काम आहे, मोठ्या प्रमाणात मशिनरी सुरू केलेलं आहे, पाठीमागे मोठ्या प्रमाणात काम चालू होतं, आताही काम चालू आहे. परंतु फक्त माझी विनंती आहे या सर्व कॉन्ट्रॅक्टदार आणि त्यावर काम करणाऱ्या सगळ्या जे वर्कर आहे, जे अधिकारी आहे, त्या सर्वांना माझी विनंती आहे की आता हे गंगाधर भाऊ जंगले यांची जी आहे पाईपलाईन केली ती फुटलेली आहे.
साहेब, दहा वेळेस सर्वे केला या लोकांनी,
यांचं म्हणणं आहे की दहा दहा पंधरा पंधरा वेळेस सर्वे केला, पण तरी सुद्धा हा तरी सुद्धा यांचं म्हणणं आहे की पाहिजे त्या पद्धतीने काम करत नाही असं यांचं म्हणणं आहे.
तरी ठिकाणावर नाही. आणि ज्यावेळेस यांनी पाईपलाईन टाकली, मिळाल पहा बरं तुम्ही पुन्हा करशाल, अजिबात नाही होणार म्हणे. आता त्या पाईपलाईनच्या खाली गेले.
तर
त्यावेळेस सर्वे लाईन सर्वे करून त्यांनी ती पाईपलाईन खाली नेली होती.
तर पाचोरापर्यंत जाणारा हा रस्ता आहे, फुलंब्री ते पाचोरा जाणारा रस्ता आहे. सगळ्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या या ठिकाणी अटॅचमेंट आहे, शेतकरी यामध्ये जोडलेले आहे.
हैराण आहे हैराण.
आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बा आमच्या जमीन रोड जातो जातो आहे, परंतु आम्हाला सहकार्य भेटलं पाहिजेत, आम्हाला विचारपूस केली गेली पाहिजे, आम्हाला काम करताना आम्हाला बोलवलं गेलं पाहिजे.
नोटीस नाही, काही नाही, काही नाही, काय शेतकऱ्याला सुद्धा नोटीस नाही हो.
तर अशा प्रकार
पाईपलाईन आणि पाईपलाईन त्यांनी भरपाई करायला पाहिजे, एस्टिमेट केलं नाही की त्यांनी त्यावेळेस सुरुवातीला.
हा तर यांचं म्हणणं आहे की बऱ्याचशा ज्या गोष्टी आहे या सरकारच्या माध्यमातून व्हायला पाहिजेत.
हा, एक तर ओला दुष्काळ झाला सर, वाटेल तेवढं हैराण आहे लोक, परेशान आत्महत्येच्या मार्गावर.
हम्म.
आता मला सांगा तुम्ही, ही मोटर चालू मध्ये येते ना पाईपलाईन फोडली, मी त्याला कालचं धरून उभा इथे, आता मी खाली गेलो मक्का वायाला, ती इथे हातामाशा करून ठेवला. किती मूर्ख लोक, काय सांगा या लोकांना.
तर यांची पाईपलाईन फुटली आणि नक्कीच यांचं नुकसान झालेलं आहे, नाराज झालेले आहे. तिथे पाईप पाणी पाण्याच्या माध्यमातून अं, यांचं जे आहे आता येणाऱ्या जे काळात जे पीक घ्यायचं आहे त्याचा ओलावा करावा लागतो, ओलावा करावा लागतो आणि नंतर पीक पिकावा पेरावं लागतं.
हा, कसं घ्यायचं? हा, मग
तर असाच प्रकार आहे. तर नक्कीच अं, तुमचं जे काय असेल ते या सगळ्याच्या पद्धतीने केलं जाईलच. पण मित्रांनो, माझं म्हणणं असं आहे की आता हा कधी काळात आपल्या ज्या आहे या भागामध्ये रोड नव्हता आणि आता हा रोड होऊ लागला. या रोडमुळे येणारे जे आमचे जनरेशन आहे आणि आमचे जे येणाऱ्या पिढी आहे त्यासाठी खूप महत्वाचा रोड आहे.
चांगलं आहे ना, महत्वाचा रोड आहे, पण ते करायला पाहिजे तसं.
आपण सर्वांना एकमेकाला सहकार्य करावं लागणार आहे.
हा,
जर आपण या लोकांना सहकार्य केलं तर नक्की चांगल्या प्रकारचं रोड करतील. पण त्यांनी आणि रोड करणारे जे बी यावर अधिकारी आहे, मजूर आहे, वर्कर आहे आणि चांगले टेक्निशियन आहे, या सर्वांना आमची विनंती आहे की आपण सर्व लोकांनी या शेतकऱ्यांना सहवासात घेऊन, शेतकऱ्यांच्या माध्यमातून सध्याला विचारात घेऊन तुम्ही हा रोड बनवा.
चांगल्या पद्धतीने. हा हा, विचारत. हा,
नक्कीच सगळ्यांचा पाठिंबा आहे, तुमचा बी पाठिंबा आहे की नाही रोडला, यांचा सुद्धा पाठिंबा आहे, सगळ्या शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे.
हो हो, आहे ना.
आम्ही मुद्दामच हा तर कुठे काय आहे, कुठे कसं कसं आहे हे सगळं जरा पाहूनच आपण करायला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यांना किंवा या भागातील नागरिकांना अडचण येणार नाही याची काळजी जवळपास घेतल्या जाऊ लागलेली आहे.
पण न सांगता पाईपलाईन तोडल्या, हे तोडलं, मग
गाड्या येता जाताना सुद्धा काळजी घेऊ लागलेली आहे, मी बघितलेलं आहे. आता माझी गाडी दररोज येते, दररोज मी बघतोय, तर कुठे प्रकारची ट्रॉफिक होईल, कुठे एखादा अडचण येईल वगैरे असं काही होत नाहीये. चांगल्या प्रकारच्या या ज्या कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे, पण एक अर्धा एका एकांच्या ठिकाणी थोडंफार खालीवर होतं.
रस्ता गिस्ता भरपूर केला त्यांनी, पण नियोजन नाही त्याचं.
तर नक्कीच आपल्या सर्वांना आमची विनंती आहे की आपण सर्वांनी यांना एकमेकाला सहकार्य करा, कारण की काम करताय ते माणसं आहे, जे शेतकरी आहेत ते बी माणसं आहे आणि आम्ही या देशाचे या भागाचे नागरिक आहोत.
आणि शेतकरी सगळे पिळून निघले साहेब, दुष्काळ ना, परेशान आहे ना.
अगदी
आता या लोकांना थोडाफार मोबदला मिळायला पाहिजे. ते जमीन पहिली इतकी जमीन जाईल होती त्याची दहा फूट, आता हे जवळ साठ सत्तर फूट गेली, ऐंशीच्या जवळपास.
बरोबर बरोबर आहे. दहा फूट आता किती गेली? जवळपास सत्तर फूट रोड गेली, सत्तर फूट ऐंशी फूट जमीन गेलेली आहे आणि त्याचा मोबदला त्यांना भेटला पाहिजे अशा प्रकारचं या भागात परिसराची मागणी आहे शंभर टक्के.
हा, केस मागणी मागणी आहे.
आता हे सुद्धा
हा, आणि कोर्टात सुद्धा टाकले त्यांनी, वकील लावले काही लोकांनी.
हा तर नागरिकांनी याबद्दल बऱ्याचशा ज्या आहे कायदेशीर ज्या कारवाई आहे
शासनानं सहकार्य करायला पाहिजे ना, त्याच्यात लक्षच देत नाही. आणि पाणीवाले पाणी करत नाही कोणी, मोठे इंजिनियर हे ते चाललं म्हणे, चाललं काम.
तर तर काम चाललं म्हणजे चाललं अशा प्रकारचं. तर नक्कीच सर्वांचा यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. प्रत्येकानं काही ना काही तर दिलेले आहे. गावकऱ्यांनी सुद्धा खूप काही दिलेलं आहे. ही शेती सुद्धा या भागाच्या शेतकऱ्यांच्या यांच्या बाजू- यांच्या यांच्यावर अवलंबूनच हे रोड होऊ लागलेला आहे. हा कुठल्या प्रकार सरकारच्या अवलंबून आहे किंवा नुसतंच कॉन्ट्रॅक्टरच्या भरोश्यावर आहे असं नाहीये.
हा. मग
तर या भागात सगळ्या भागाचं सहकार्य आहे, सगळ्या नागरिकांचं सहकार्य आहे, आजूबाजू परिसरातील सर्व लोकांचं सहकार्य आहे, त्यामुळे हा रोड होऊ लागलेला आहे. नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे आणि असं व्हायला पाहिजे, जेणेकरून आपण एकमेकामध्ये आपला एकमेकाला मिळून चांगल्या प्रकारचा विकास व्हायला पाहिजे.
स्फूर्ती, हा स्फूर्ती.
तर खूप खूप धन्यवाद गंगाधर भाऊ जंगली साहेब.
विकास होतो. हो, राम राम.
असंच आपण भेटत राहू.
हो.
नमस्कार.
कोणत्या याचे आहे आपण?
या इकडे.
वाहिनी. आम्हाला काय वाटलं इंजिनियर.